नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, इंदापूर विधानसभा मतदारसंघ, इंदापूर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचे विद्यमान आमदार दत्ता मामा भरणे हे अजित पवार गटाचे आहेत. आता दत्ता भरणे हे विद्यमान आमदार आहेत, त्याचबरोबर इंदापूरमधनं हर्षवर्धन पाटील हे देखील एक मोठे नेते आहेत, ते भाजपमध्ये आहेत. त्यांनी 2019ची निवडणूक ही दत्ता भरणे यांच्या विरोधात लढवली होती, त्यामध्ये त्यांचा पराभव देखील झाला होता. आता भाजप, अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षांची ही युती महाराष्ट्रामध्ये आहे. जोपर्यंत भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती महाराष्ट्रामध्ये होती तोपर्यंत उमेदवारीचे समीकरण किंवा विरोधी उमेदवार हे एकमेकांच्या विरोधात होते, पर्याय उपलब्ध होते. परंतु आता अजित पवारांना महायुतीमध्ये सामील करून घेतल्यामुळे असंख्य ठिकाणी खूप मोठे फेरबदल हे या निवडणुकीमध्ये बघायला मिळू शकतात. तशातलाच एक गोची झालेला मतदारसंघ तो म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. आता भाजपकडनं या मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील इच्छुक आहेत, तर अजित पवार गटाचे दत्ता भरणे हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. आता भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात असं ठरल्याचं कळतंय किंवा सांगितलं जातंय की ज्यांच्या करंट सीट ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे विद्यमान ज्यांचे आमदार आहेत त्यांना पुनश्च एकदा संधी ही दिली जाऊ शकते. परंतु ज्या जागा आपल्या हातून गेलेल्या आहेत त्या ठिकाणी नवीन उमेदवाराचा शोध देखील घेतला जाऊ शकतो. तर अशातच ही जागा या नियमाप्रमाणे किंवा या फॉर्म्युलाने जर का वाटाघाटी ठरली तर अजित पवारांच्या वाट्याला जाऊ शकते आणि त्यातच अजित पवारांच्या वाट्याला जर ही जागा जाणार असेल तर आपण वेगळा निर्णय घेतला पाहिजे असं हर्षवर्धन पाटील यांना देखील वाटतं आहे. त्यामुळे ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील असं देखील काही बातम्या मध्यंतरी आल्या. ते शरद पवारांची भेट देखील त्यांनी घेतली आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुद्दा येतोय याच्यावरती तोडगा कसा काढणार. तर मंडळी, एक तोडगा किंवा एक उपाय हा महायुतीकडे असू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते आणि तो उपाय म्हणजे विधान परिषदेच्या जागा.
आता विधान परिषदेच्या 12 जागा रिक्त होणार आहे आणि या 12 जागांच्या बद्दलचा निर्णय सध्या कोर्टामध्ये प्रलंबित आहे, परंतु याचा निकाल हा लवकरच येणार असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. साधारणतः 1 सप्टेंबर रोजी हा निकाल येऊ शकतो असं देखील सांगितलं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुकांचं बिगुल हे वाजणार आहे आणि त्याआधी या 12 जागांबद्दलचा निकाल किंवा या 12 ज्या जागा आहेत विधान परिषदेच्या, या जागा भरण्यासाठी आता काही इच्छुक उमेदवार यांना संधी ही मिळू शकते. तर या 12 जागांपैकी 6 भाजपकडे, 3 अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे, तर 3 जागा या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे भाजपच्या कोट्यातून 6 जे जागा भरल्या जाणार आहेत त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा नंबर लागू शकतो आणि त्या जागेवरती हर्षवर्धन पाटील हे विधान परिषदेचे आमदार देखील भाजपकडनं होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आताचे जे विद्यमान आमदार आहेत दत्ता भरणे यांची जी जागा आहे ती जागा अजित पवारांच्या मार्फत त्यांनाच मिळू शकते आणि हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेवर पाठवलं जाऊ शकतं अशा शक्यता आता वर्तवल्या जातात. तर मंडळी, ज्या 12 जागा आहेत त्यापैकी काही मंडळींना या जागेंवरती संधी देण्यात येऊ शकते. ते मंडळी कोण कोण आहेत ते ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊया.
तर या 12 जागांसाठी भाजपकडून माजी आमदार सुधाकर कोहळे, राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, महिला आघाडीच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांची नावं समोर येताना दिसत आहेत. तर आध्यात्मिक आघाडीचे अतुल भोसले, नाशिकचे बाळासाहेब सानप, माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांचा देखील या यादीमध्ये समावेश होऊ शकतो भाजपकडनं. तर अजित पवार गटाच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या ह्या 6 जागांपैकी कोण उमेदवार असू शकतात हे तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.